नमस्कार मित्रांनो, आज आपण काही PYQ बघणार आहोत. हे PYQ अगदी सर्वच एक्झामला कामी पडतील असे आहे. चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न. महाराष्ट्राची किनारपट्टी रिकामी जागा म्हणून ओळखली जाते. आपलं उत्तर आहे ऑप्शन 3 कोकण किनारा. महाराष्ट्राची किनारपट्टी कोकण किनारा म्हणून ओळखली जाते. हे चारही पर्याय काही वैशिष्ट्यपूर्ण आहे, आपण बघूया. ओडिसाची किनारपट्टी काय म्हणून ओळखली जाते? आपलं उत्तर आहे ऑप्शन 4 उत्कल किनारा. बघा, ओडिसाची किनारपट्टी उत्कल किनारा म्हणून ओळखली जाते. आणि कर्नाटकाची किनारपट्टी काय म्हणून ओळखली जाते? कारवार म्हणून ओळखली जाते, हे सुद्धा लक्षात घ्या. केरळची किनारपट्टी काय म्हणून ओळखली जाते? मलबार म्हणून ओळखली जाते. बघा, आपल्याला चार किनारपट्टीचे नाव माहिती झाले. एक, महाराष्ट्राची किनारपट्टी कोकण किनारा म्हणून ओळखली जाते. दुसरा, कर्नाटकाची किनारपट्टी कारवार म्हणून ओळखली जाते. केरळची किनारपट्टी मलबार म्हणून ओळखली जाते आणि ओडिसाची किनारपट्टी उत्कल म्हणून ओळखली जाते. हे चारही लक्षातच राहू द्या. समोर बघूया. या नकाशामध्ये बघा, या महाराष्ट्राच्या किनारपट्टीला कोकण, कर्नाटकाच्या किनारपट्टीला कारवार आणि केरळच्या किनारपट्टीला काय म्हणते? मलबार आणि ओडिसाच्या किनारपट्टीला उत्कल. आंध्र प्रदेश आणि तमिळच्या किनारपट्टीला काही म्हणते का? हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. बांदीपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन 2 कर्नाटक या राज्यामध्ये आहे. मग बांधवगड राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर हे मध्य प्रदेश या ठिकाणी आहे. आपल्याला या दोनही राष्ट्रीय उद्यानांमध्ये फसवल्या जाते, कारण हे मिळतं जुळतं आहे. बांदीपूर आणि बांधवगड आपण कन्फ्यूज होतो, म्हणून आयोग आपल्याला या शब्दामध्ये फसवल्या जाते. म्हणून लक्षातच राहू द्या, बांदीपूर राष्ट्रीय उद्यान कर्नाटकमध्ये आहे, तर बांधवगड मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. आणखी दुसरा प्रश्न तुमच्यासाठी, सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर हे ओडिसामध्ये आहे. समोरचा प्रश्न बघूया. उजनी हे धरण कोणत्या नदीवर आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन 1 भीमा नदीवर आहे. उजनी हे धरण भीमा नदीवर आहे. भीमा नदीचा उगम कुठे झाला आहे? भीमाशंकर. आणि गोदावरीचा उगम कुठे झाला आहे? हे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी झाला आहे. आणि गोदावरी नदीचा अस्त कुठे झाला आहे? तर आंध्र प्रदेशातील राजमुंद्री येथील राजमुंद्री, हे लक्षातच राहू द्या, हे महत्वाचं ठिकाण आहे. पेनगंगा नदी कशासाठी प्रसिद्ध आहे? चून खडकसाठी.
आणि तापी नदीचा उगम कुठे झाला आहे? मध्य प्रदेशातील बेतूल जिल्ह्यातील मुलताई या ठिकाणी. लक्षातच ठेवा. भीमा नदीचा उगम कुठे झाला? भीमाशंकर. गोदावरी नदीचा त्र्यंबकेश्वर आणि तापी नदीचा मुलताईजवळ. आणि चुनखडकसाठी कोणतं नदी खोरं प्रसिद्ध आहे? पेनगंगा. समोरचा प्रश्न बघूया. नियोजन आयोगाचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? आपलं उत्तर आहे ऑप्शन 3, पंतप्रधान असतो. पंतप्रधानाचा कलम काय आहे? 74 आहे. राष्ट्रपतीचा कलम काय आहे? 52 आहे. आणि उपराष्ट्रपतीचा 63 आहे. 63व्या कलमामध्ये उपराष्ट्रपती पदाची तरतूद केली आहे. हे तीनही कलम लक्षातच राहू द्या. समोरचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागरात मिळत नाही? आपले उत्तर आहे ऑप्शन 1, नर्मदा. नर्मदा ही नदी बंगालच्या उपसागरात मिळत नाही, तर ही अरबी समुद्रात मिळते, हे लक्षात घ्या. आपण नकाशामध्ये बघूया. आधी नर्मदा नदीचा उगम कुठे झाला आहे बघूया. कुठे झाला आहे? तर हे अमरकंटकमध्ये झाला आहे. कृष्णा नदीचा उगम कुठे झाला आहे? महाबळेश्वर या ठिकाणी झाला आहे. आणि गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर या ठिकाणी झाला आहे. आपण नकाशामध्ये बघूया. या नकाशामध्ये बघा, अमरकंटक या ठिकाणी नर्मदा नदीचा उगम होऊन या प्रकारे पश्चिमेला वाहत जाऊन अरबी समुद्रामध्ये मिळते. तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम होऊन या प्रकारे पूर्वेला वाहत जाऊन बंगालच्या उपसागरात मिळते. आणि महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होऊन ही सुद्धा पूर्वेला या प्रकारे वाहत जाऊन बंगालच्या उपसागरात मिळते. आणि महानदी बघा या प्रकारे वाहत जाऊन ती सुद्धा बंगालच्या उपसागरात मिळते. म्हणजेच महानदी, गोदावरी आणि कृष्णा ह्या तीनही नद्या पूर्ववाहिनी आहे, तर नर्मदा ही पश्चिम वाहिनी नदी आहे. समोर बघूया. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक महानगरपालिका आहे? आपले उत्तर आहे ऑप्शन 3, ठाणे. महाराष्ट्रात ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक महानगरपालिका आहे. सर्वाधिक म्हणजे किती आहे? 7 आहे. आणि महाराष्ट्रात एकूण किती आहे? तर एकूण 30 आहे. हा आकडा लक्षात राहू द्या. महाराष्ट्राची उपराजधानी कोणत्या शहराला म्हटलं जाते? आपले उत्तर आहे ऑप्शन 1, नागपूर या शहराला म्हटलं जाते. आणि पूर्वेकडील ऑक्सफर्ड म्हणून कोणत्या शहराला संबोधले जाते? आपले उत्तर आहे ऑप्शन 2, पुणे या शहराला. का? कारण पुणे शहरातील उच्च प्रतिष्ठित शैक्षणिक संस्थेमुळे पुणेला पूर्वेकडील ऑक्सफर्ड म्हणून संबोधले जाते. हे एक लक्षात राहू द्या. समोरचा प्रश्न बघूया. राज्यपाल आपला राजीनामा कोणाकडे पाठवू शकतात? आपलं उत्तर आहे ऑप्शन 3, राष्ट्रपती. राष्ट्रपतीसाठी कलम काय आहे? 52. आणि पंतप्रधानासाठी 74. हे दोन्ही कलम लक्षात घ्या. भारताचे कॅबिनेट सचिवालय कोणाच्या अधिपत्याखाली काम करते? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.